राज्यभरातील विविध शाळांच्या शिक्षकांनी प्राथमिक आणि पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांचे नवीन शैक्षणिक वर्षाचे आगमन होताच त्यांचं स्वागत केलं शाळेनं पारंपरिक पद्धतीनं विद्यार्थ्यांचं स्वागत करून नवीन वर्षाची सुरुवात केली कोलेला यो माया यसो This okay. okay. राजमाता राजे सोंदेकर हायस्कूलनं न जैव विविधता व्यवस्थापन मंडळाच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिनाच औचित्य साधून औषधी झाडांचं रोपण केलं तसंच यावेळी सर्पमित्र अमृत सिंग यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं

सगळ्यांनी पुढे येऊची झाडं लावची आता मी म्हणतात गरमी जाता गरमी जाता एसी लावतात एसी बट एक टेम्पररी ऑप्शन जाता मग पुढे किती सगळी जणां झाडं कापता पण झाडं लावत कोण येणा एक झाड कापलं ते रोले सगळे प्राणी वततात दुसऱ्या जाग्यावर फळांना एक दहा वर्षा फाटी पयात आमक काण्णां बोरां सगळे मेळाले आता ते मेळणं एक साधे बटरफ्लाय पोव मेना सो एज अ यूज की सगळ्यांनी झाडं लावची हरयाळी हाडची आणि गोवापासून क्लीन करचे यू शूड नॉट रिस्ट्रिक्ट प्लांटिंग ऑफ ट्रीज ओनली ऑन दीस इट हॅज टू बी अ कंटिन्युअस एफर्ट बिकॉज द ह्युमिडिटी यू सीन दिस इयर इट्स गोईंग टू हाय द टेम्परेचर आर सोरिंग लाईक एनी आय थिंक प्लांटिंग ट्रीज टू अशा कंटिन्युअस एफ एड नव द रेन्स ऑन सेट ऑफ द रेन्स आय थिंक यू नीड टू प्लांट मेक्झिमम ट्रीज सो ॅट आवर फ्युचर इज लाईक आम्हाला खबर असा की पोल्युशन लेवल कितके वाढलेलं आहे ते आमक झाड लावपाची खूप गरज असा जे पॉल्युशन असा न कंट्रोल हरपात झाडा लाव खूप गरज असा आणि एक बरं प्रोग्राम केला असा एम एल ए सरांनी आणि आमच्या वेळ सांगच्या लोकांनी का मास तो एक हाथाराला आम आनी तं ये करीत जा विचार्लो जा सपोर्ट करप तैयार आज आपका गाँव वाड़े वाड़ वो विजी आख् गोय आख् इंडिया वो आखे वर्ल्ड जो भाव भैं आज झाड़ा वो आप क्लिनर जो ग्रीनरी जे आमचे वाड्यात जाऊ जाय जसे विलेजीन जाऊ जाय गोय जाऊ जाय इंडियेत जाऊ जाय वर्ल्डात हे ग्रीनरी आमकां जाऊ जाय हा जणा जाय आमची ग्रीनरी किती असा ती कमी जात वता की कित्याक जाता हाचेर आम्ही उपाय घेऊ जाय कित्याक हा जणा आमच्या गोयात जाय ते जे किती झाडां जे असतात ती थोडी मेल्ली असतात थोडी मेल्ली जे आम्ही ती झाडां परी परती घालप जाय नजर आमकां तो हे आता जी सोबितक असा जी आमची ग्रीनरी ती आम्हाला फाटी फाटी लागून त्या मागता आमच्या सगळे भाव भणां असेच आमचे सगळे वाड्यांनी विलेजांनी करचे आणि हा सदमा हांव जाणा आमचे कर्तालिकड देखून हांव हा आमची जाती जी शेतां देखून आमची जी ग्रीनरी आसा ती आमची कमी जावपाक पावल्या कित्याक तुमकां खबर हांव सदांच मिडियांतल्यान हांव सांगता कित्याक जेन्ना आमचे ती शेतां देखून असा ती आमची जे मिशनरी लागून आमकां त्रास जाता शेतकारांक त्रास जाता जेव्हा ती मिशनरी घालता तेना रोमता म्हणजेच हा जातली ट्राय चालू असे जे ते डाव्या हटीचे आम्ही आमी जाय जी जे फोडी आयसिल्डींग करू आम्ही म्हटलं हे लागून ग्रीनरी आमी चालूच दोवलेलं असं आणि मजे लागेल जाता ते भाषे आणि कोणाक दिसता मजे सैडीन व गर्मेंट साईडीन मदत जाय जात जायती गरमी बी वाढट आणि हे एनवायरमेंट एन्वारमेंट ने हाय दिले झाडां लाव जे आम्ही म्हणजे डेडी कोणा कॉन्टेक्ट केले डॅडीन फाटाफाट हेल्थ फॉरेस्ट डिपार्टमेंट आमचे झेडिओ कोरताली त्यांन्टेक्ट कोणी झाडांची बंदोबस्त केली तसेच आमचे फ्रेंड लायन्स क्लबचे दोन्ही लायन्स क्लबचे ते म्हणाले आम्ही कॉर्डिनेट जाईन आम्ही हा प्रोग्राम कर आणि आम्ही सरा सांगले वखताक ऑन द स्पॉट सांगले तर ये एका हा, हा, सर मला हे आपण स्वतः हा आणि सर रोखडो धावून येलो आमचं खोर्तानी एम एल ए बाबा हातुन वास त्याक हा काळजा देव बरं करू म्हटा आमच्या आम्ही रोखडोच हे शॉर्ट कॉल दिले हे आपण ती स्वीकार केले म्हणून इन्व्हिटेशन आजी सो आजी आजी आज सोद्या न्हू आज ही आम्ही आज गरजेची ही झाड आणि कित्याक आज आम्ही किती पीक आमची फोडां बी किती हाताय झाली आज पूर्वजांनी किती रोयलोले ती आमक मेळटा आज आम्ही हे भुरग्यांक दाखव चोड गरजेचे कि्याक ही भुग्यां आपण पिळगे पिळगे ही चालू दोरपास न्हू चोड गरजेचे देखून आज हा भुग्याकडे आणि सोगल्या कोडे मागोता किद्याक हा लास्टाईम फोन जे सिस्टला गेलो थिंगाय भूगयांना स्लोगन दिल्ल आणि आजी तुमच्या मिडियाकडच्या हा तुमचा उपकार राटयता आणि तुमच्या मिडियाकडच्या हा सगळल्या आज एक मेसेज पोपार सोदता की म्हणजे ईच वन प्लांट वन आणि आमचे गोय सोबीत आणि सुंदर दोघात वावल्या आणि एनवारमेंटल डे पळून जाणतो तो आज जे आमच्या सावडी जे सवडी रोल्या झाडांना गरज झाली आज इत गर्मी जाता इतली गरमी वाढल्या आम्ही झाडा पोंदा बसून राहतात आणिच हा आज भरग्यां सांगा सोदता की बाबा तुमचे वॉर वॉच जे आमच्या पिढ्यांनी जे किंवा रोईन वयर काढले त्यांचे आज आम्ही परत ते करण्याची आमची ग्रीनरी वाढतली आणि आमचे जे एनवायरमेंट जे आम्ही सांभाळपे ते आमक पडले